वेंगुर्ला तालुक्यातील रेडी येथील यशवंतगड किल्ला म्हणजे महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरील शेवटचा किल्ला. रेडी गावाच्या खाडीजवळ असलेल्या या किल्ल्यास एका पाठोपाठ एक अशी दरवाजांची मालिका असून गडावरील मोठा वाडा, भक्कम तटबंदी व बुरुज हे या किल्ल्याचे वैशिष्ट्य. भक्कम अशा बुरुजांच्या आत किल्ल्याचा कमानीदार दरवाजा लपवलेला असून दरवाजाच्या आत पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. दरवाजातून आत आल्यानंतर बालेकिल्ल्याकडे जाणाऱ्या वाटेने आपण बालेकिल्ल्याच्या पहिल्या दरवाजाजवळ येतो. येथून किल्ल्याच्या संरक्षणासाठी खोदलेला खोल खंदक दिसतो. पुढे भक्कम बांधणीच्या दुसऱ्या दरवाजातून आत आल्यानंतर पहारेकऱ्यांच्या देवड्या दिसतात. यापुढे तिसऱ्या व चौथ्या दरवाजापर्यंतच्या जागेत चौक असून येथून पुढे गेल्यानंतर गोलाकार बुरुजामधील बालेकिल्ल्याचा मुख्य दरवाजा लागतो. या दरवाजाच्या आत पहारेकऱ्यांच्या देवड्या असून येथून आपण बालेकिल्ल्यावर पोहोचतो. किल्ल्याच्या तटबंदीवरून फेरी मारताना बंदुकी व तोफांच्या माऱ्यासाठी असलेल्या जंग्या व झरोके पाहायला मिळतात. तटावरून अरबी समुद्र, रेडीची खाडी व पुळणीचे विहंगम दृश्य नजरेस पडते. किल्ल्याच्या मध्यभागी राजवाड्याची भव्य इमारत असून या राजवाड्यात आपण कोठून आलो व कोठून बाहेर पडतो हे समजतच नाही. येथे भिंतीवर झाडांच्या मुळ्या वाढलेल्या असून वाड्यात सभागृह पाहायला मिळते. राजवाड्याच्या एका चौकात भव्य अशी हौदासारखी रचना असून याच्या चहूबाजूस पायऱ्या आहेत. राजवाड्याची भव्यता लक्षवेधक असून संपूर्ण किल्ला दोन तासात पाहून होतो.